एपिसोडची सुरुवात होते जानकी आणि मधुभाऊंच्या खोलीतून. Madhubhau पेपर वाचत खुर्चीत बसलेले असतात आणि जानकी त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते. जानकी प्रेमाने म्हणते, Madhubhau, हे घ्या, तुम्हाला जशी आवडते अगदी तशीच कॉफी केली आहे, गरम गरम. Madhubhau कॉफीचा कप घेतात आणि म्हणतात, अरे वा. जानकी उत्सुकतेने विचारते, कशी झालीये सांगा पटकन. Madhubhau एक घोट घेतात आणि बोलतात, अरे वा, एकदम फर्स्ट क्लास, कडक. जानकी हसून म्हणते, पिऊन तरी बघा आधी. Madhubhau तिच्याकडे आपुलकीने बघत म्हणतात, अगं तुझ्या हातची चव बदलणार आहे का? या तुझ्या रोजच्या कॉफीची इतकी सवय झालीये ना की ती कॉफी, तिची चव आणि तुला, या सगळ्यांना मी उद्यापासनं मिस करणार बघ. हे ऐकून जानकी थोडी भावनिक होते. ती म्हणते, मी पण तुम्हाला आणि इथल्या सगळ्याच गोष्टींना खूप खूप मिस करणार आहे. ती थोडा वेळ थांबते आणि बोलते, आणखी एक गोष्ट आहे जी मी मिस करणार आहे. Madhubhau विचारतात, कोणती का? जानकी म्हणते, ते तुम्हाला मला सांगायचंय. ते गोंधळून बघतात तशी जानकी हट्टाने बोलते, हो चला प्रॉमिस करा पटकन. उद्यापासनं मी नाहीये ना Madhubhau, तुम्हाला मला सांगावंच लागणार आहे. चला पटकन प्रॉमिस करा, मी जे विचारेन ते तुम्ही सांगणार. चला चला चला. ती आपला हात पुढे करते. Madhubhau तिची समजूत काढतात, म्हणतात, अगं मला असं शब्दात अडकवू नको. जानकी हट्ट सोडत नाही, Madhubhau. Madhubhau म्हणतात, विचार ना मला, ते सांगतो मी, पण शब्दात नाही. जानकीचा चेहरा थोडा गंभीर होतो. नेहमीप्रमाणे ना? ती धीर गोळा करून विचारते, सांगा ना मी कोण आहे, आज तरी सांगा Madhubhau. माझं नाव, गाव, मला इथे माझ्या आईवडील का सोडून गेले, माझ्या आईवडील कोण आहेत, मला काहीच माहिती नाहीये Madhubhau. इतकी वर्ष या प्रश्नाचं उत्तर शोधतेय मी. तुम्हाला विचारते हा प्रश्न, पण तुम्ही मला कधीच नाही सांगितलं. या सगळ्या प्रश्नांनी ना घर केलंय माझ्या मनात. जानकीचं हे भावनिक बोलणं ऐकून Madhubhau गंभीर होतात. ते तिला समजावतात, जानकी, खरंच सांगण्यासारखं काही नाहीये. शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, पण काहीच सापडलेलं नाहीये. तुझंच नाही, इथे येणाऱ्या प्रत्येक मुलाचा मी शोध घेण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्येक वेळेला काहीतरी थोडं बहुत हाताशी लागतं, बस तेवढंच. तुला इथे या आश्रमात येऊन कोण सोडून गेलं याचा शोध मी अजूनही थांबवलेला नाही. मला कळलं ना तर मी तुला नक्की सांगेन. जानकी विचारते, नक्की? Madhubhau विश्वास देतात, नक्की. जानकी पुन्हा विचारते, प्रॉमिस? Madhubhau हसून म्हणतात, प्रॉमिस, पण आता या गोष्टी सोडणं ना. जानकी लगेच मूड बदलून हसते, ओके. Madhubhau तिला आठवण करून देतात, एम बी एचं फायनल इयर आहे ना, शेवटचं वर्ष, आता फक्त त्याच्यावरच लक्ष केंद्रित करायचं आहे. फोकस असला पाहिजे, बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या. तुझ्या नोकरीच्या संदर्भात मुळशीला एका माणसाशी मी बोलून ठेवलं आहे, त्याचा पत्ताही तुला दिलेला आहे. जानकी त्यांना मध्येच थांबून म्हणते, Madhubhau, सकाळपासनं तुम्ही दहा वेळा मला हे सांगितलंय, आता अकरावी वेळ आहे, काय चाललंय तुमचं? नाही नाही, जानकी हसतच बोलते, आहे, माझा पत्ता लक्षात आहे, सगळं लक्षात आहे. Madhubhau पुन्हा काळजीने सांगतात, नुसतं लक्षात ठेवायचं नाही, त्याला जाऊन भेटायचं. आणि ज्या प्रधान काकांकडे तू जाऊन राहणार आहेस ती माणसं खूप छान आहेत, त्या माणसांतलं त्यांच्यातलंच एक होऊन राहायचं.
लक्षात राहील ना? जानकी होकार देते. Madhubhau पुन्हा बोलतात, आणखी एक गोष्ट, आज जर तुला काही, जानकी त्यांचं वाक्य पूर्ण करते, काही मदत लागली तर ती मी घेणार नाहीये. आता या चिमणीने या पिल्लाला घरट्याबाहेर ढकललंय ना, मग पंखात बळ नको का यायला? फक्त तुमचे आशीर्वाद पाठीशी असू देत. बघा तुम्ही, हे पिल्लू कसं आकाशात उंच भरारी घेतं, अगदी तुम्हाला अभिमान वाटेल अशी. Madhubhau तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात, यशस्वी भव. सीन बदलतो आणि आपण अण्णासाहेबांचं घर पाहतो. आई म्हणजे Soudamini बाबांसाठी चहा घेऊन हॉलमध्ये येते. बाबा खुर्चीत बसून पेपर वाचत असतात. आई चहा देत म्हणते, अहो वा वा, एकाच बाबतीत माझं नशीब चांगलं आहे असं मला वाटतं. बाबा पेपरमधनं मान वर न काढताच विचारतात, का? आई बोलते, ही एकच गोष्ट न मागता मला मिळते आणि बाकी मी काहीही बोलले या घरात तरी कोणाला काही ऐकायचं नसतं. बाबा पेपर बाजूला ठेवून म्हणतात, अगं बाई, म्हणजे मुलं व्हायलाच नको होती की काय? आई लगेच सारवासावरी करते, नाही नाही आहो, असं कुठं म्हटलं मी. काय आहे, प्रत्येक आईबापाला आपल्या मुलांना घडवता येतं असं नाही. हां, पण जन्माला घालताना जर देवाने जरा चार गुण त्यांच्यात जास्त टाकले असते तर बरं झालं असतं. आई रागाने म्हणते, खरं सांगू का, तुमच्या आणि मुलांच्या भांडणात मी पडणारच नाही. मला तेवढा वेळच नाहीये. मला खूप कामं आहेत. एकतर सगळ्यांचं सगळं करता करताना माझी पुरेवाट होते. मी तर अगदी वाट बघतीये हो, कधी एकदा माझ्या ऋषिकेशसाठी साजरी गोजरी बायको घरी येतीये. बाबा म्हणतात, त्यासाठी तुझी मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजेत ना. जरा बारीक लक्ष ठेवा बरं का त्यांच्यावर, काय सांगता येत नाही. अगं कधीही बायका घरी घेऊन येतील आणि सांगतील ही माझी बायको, कळणार पण नाही तुला. आई ठामपणे सांगते, असं काहीही होणार नाही. माझा माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे. ते माझ्या मर्जीशिवाय काहीही करणार नाहीत. आणि ऋषिकेशसाठी मी माझ्या आवडीची सून या घरात घेऊन येणार आहे, बघच तुम्ही. बाबा हसतात, इतकी वर्ष बघतच आहे. या घरात मी आता सध्या फक्त बघ्याच्या भूमिकेत आहे. हो का? मग तुम्ही फक्त बघतच राहा आणि माझा ऐका. हे पहा, सुनांचं डिपार्टमेंट ना माझा असणार आहे, लक्षात ठेवा. बाबा फक्त बरं एवढंच म्हणतात. पुढचा सीन सौमित्राचा आहे. तो कुठेतरी लपून उभा असतो. इतक्यात तिथे प्रिया तिच्या स्कूटीवरून येते. सौमित्र धावतच तिच्याजवळ जातो. Saumitra, hi. Priya, hi. Hello. थांब, काय झालं, एवढा घाबरून का आलास तू इथे? सौमित्र म्हणतो, नाही मी. प्रिया म्हणते, एक मिनिट, तुला असं वाटलं का की मी जबरदस्ती तुझ्या घरी शिरेन वगैरे वगैरे? सौमित्र म्हणतो, नाही नाही. मग तू एवढा लपून छपून का आलास? सौमित्र म्हणतो, लपून? नाही नाही नाही, लपून नाही, ते मी. प्रिया म्हणते, एक मिनिट, तुझ्या घरी मुली अलाउड नाहीयेत का? सौमित्र म्हणतो, नाही नाही, तसं नाहीये, ते नाही म्हणजे तसं आहे पण म्हणजे तसा नाहीये. प्रिया त्याला रागाने म्हणते, तू काय बोलतोय सौमी? हे असंच जर जाऊन कोर्टात बोललात ना मिस्टर अंडिवे, तर मग जिंकलात तुम्ही केसेस. हां. सौमित्र तिला बाजूला घेत म्हणतो, सांगतो, इकडे ये, इकडे ये, सांगतो. काय आहे ना, आई थोडी पारंपरिक विचारांची आहे, तिला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो. म्हणजे मला प्रत्येक गोष्ट तिला एक्सप्लेन करावी लागते आणि या सगळ्यात मी गोंधळून जातो. प्रिया म्हणते, पण इथे काय मी फक्त गप्पा मारायला आले नव्हते. सौमित्र म्हणतो, मग?
ते काय ते पुस्तक द्यायला आलीये मी तुला. सौमित्र म्हणतो, पुस्तक? प्रिया त्याला पुस्तक देत म्हणते, बाबांनी दिलं हे पुस्तक. आता आपली एक्झाम होणार आहे ना, त्याच्यासाठी त्यांना काय काय इम्पॉर्टंट क्वेश्चन्स वाटले ते मार्क करून ठेवलेत. सगळे नीट वाचून घे, कळलं ना? सौमित्र पुस्तक बघून विचारतो, मला सांग, हे पुस्तक तुला मला द्यावंसं का वाटलं? प्रिया हसून म्हणते, कारण कारण तू या सब्जेक्टमध्ये थोडा वीक आहेस, कळलं? गपचूप अभ्यास कर आणि पास हो, कळलं ना? सौमित्र म्हणतो, thank you. Priya म्हणते, बुक्ससाठी? सौमित्र म्हणतो, बुक्ससाठी thank you नाही म्हणतेस. प्रिया म्हणते, दे बुक. सौमित्र म्हणतो, नाही नाही नाही, सॉरी सॉरी. प्रिया म्हणते, आता सॉरी म्हणायला जा. सौमित्र म्हणतो, अगं मी thank you नको म्हणू, सॉरी नको म्हणू. तू एवढा वेळेला माझ्यासाठी एवढी बुक घेऊन आली आहेस, काहीतरी बोलावं लागेल ना? प्रिया म्हणते, मग बोल ना. सौमित्र म्हणतो, काय? प्रिया म्हणते, लक्ष अभ्यासाकडे दे, कळलं ना? सौमित्र फक्त तिच्याकडे बघत राहतो. प्रिया त्याला हसून बाय करते आणि स्कूटीवर बसून निघून जाते.
Saumitra Priya गेली त्या दिशेने बघून हसतच असतो. तेवढ्यात त्याचा भाऊ सारंग मागून येतो आणि त्याला घाबरवतो. सारंग म्हणतो, तू अ काय मग काका रागावला रागावलास माझ्यावर अ म्हणजे तू असं गालातल्या गालात हसताना, कोणाला तरी कॉफी ऑफर करताना अचानक मी आलो म्हणून रागावलासच माझ्यावर? सौमित्र त्याला धमकावतो, सारंग चिडवू नकोस, फटके देईन मी तुला. सारंग म्हणतो, मी बघितलं, मी सगळं ऐकलं. तेवढ्यात आई तिथे येते. सारंग, कुठे बोलायचं नाही, काय ऐकलंस, काय बघितलंस? सारंग आईला सांगायला जातो, आई सांगू का, ए सांगू का, सांगू का, सांग. सौमित्र पटकन सारंगचं तोंड दाबतो. सौमित्र म्हणतो, आई काही नाही, ह्याच्या बोलण्याकडे लक्ष नकोस देऊ जाई, वेडा आहे तो. आई विचारते, अरे पण तू तर अभ्यास करत होतास ना? सारंग तोंड सोडवून बोलतो, हो मीच सांगतो, मी सांगतो आई, हा दादा आहे ना अभ्यासच करत होता आणि मला आत्ताच कळलं की एका विषयात ना तो खूप वीक आहे. हा हा हा, म्हणजे त्या विषयाचा अभ्यास करता करताच तो इथं आला. आई म्हणते, काय रे, काय बोलतोयस? सौमित्र सारवसारव करतो, हो आई, तुझ्यासमोरच फोन आला होता ना, तो मित्र आला होता की बुक द्यायला आला होता आणि त्यासाठीच मी बाहेर आलो होतो की बुक देऊन आता आतच चाललो होतो, पण हा टोनगा भेटला. सारंग म्हणतो, खोटं बोलतोय हा. सौमित्र म्हणतो, मी काय खोटं बोलतोय? सारंग म्हणतो, तू खोटं बोलतोयस. सौमित्र म्हणतो, काही खोटं नाहीये. सारंग म्हणतो, हा खोटं बोलतोय, खरं काय ते मी तुला सांगू शकतो आई, सांगू का? सौमित्र म्हणतो, नाही नाही आई, यात काही नाही आई सांगायचं. हे बघ, याला हल्ली खूप बोलायचं असतं, चुप. आई दोघांनाही ओरडते, अरे पुरे रे, जरा आधी शांत बसा. मला सांग की ऋषिकेश कुठे? नेहमी तुझ्याबरोबर असतो. सौमित्र म्हणतो, दादाचं माहितीये ना आई तुला, कधी इथे तर तिथे. आई म्हणते, सौमित्र दादाबद्दल कसं बोलतोयस तू? तू पण नानांसारखाच बोलायला लागलास. पण एक लक्षात ठेव, एकदा का माझ्या ऋषिकेशच्या आयुष्यात चांगली बायको आली ना की मग तो कुठेच जाणार नाही. अरे त्याचं वागणंच बदलेल. सारंगमध्येच बोलतो, हा बरोबर आहे आई तुझं.
काही काही लोकांचं वागणं ना झटक्यात बदलतं, आत्ताच बघितलं ना मी. सौमित्र म्हणतो, ए चूप. सारंग म्हणतो, का चूप का? आई म्हणते, काय चाललंय तुमचं? पुरे रे, तुम्हाला भूक नाही लागली? लवकर आत चला, ते ज्योतिषी येणार आहेत, त्याच्या आत मला सगळं आवरायचंय, चला. सौमित्र म्हणतो, ज्योतिषी कशाला येत आहेत? आई म्हणते, अरे आपल्या ऋषिकेशची पत्रिका दिली होती, त्याच्याबद्दलच बोलायचं त्यांच्याशी, चला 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 नाश्ता करून घ्या चला. सारंग म्हणतो, आई मी काय म्हणतो, याची पत्रिका पण दाखवून घ्यायची. सौमित्र त्याच्या मागे धावतो. इकडे हॉलमध्ये आई गुरुजींचं स्वागत करते. ती त्यांच्या पाया पडते. आई म्हणते, नमस्कार करते गुरुजी. गुरुजी म्हणतात, अखंड सौभाग्यवती भव, बसा. आई म्हणते, बसा ना. गुरुजी, तुम्ही आमच्या घरी पहिल्यांदाच येताय, काय घेणार? गुरुजी म्हणतात, मी इथे तुझ्याकडून काही घ्यायला आलो नाही, तर तुला एक मोलाचा सल्ला द्यायला आलो आहे. आई म्हणते, हो हो सांगा ना. गुरुजी म्हणतात, तू मला जी कुंडली दिली होतीस ती पूर्ण वाचून झाली आहे. इतक्या वर्षांच्या अनुभवानुसार आणि मला अवगत असलेल्या विद्येच्या जोरावर मी तुला एवढंच सांगू शकतो की तुझ्या मुलाच्या लग्नात मोठा अडथळा आहे. हे ऐकताच आईचा चेहऱ्यातला आनंद पूर्णपणे नाहीसा होतो. ती धक्क्याने विचारते, अगबाई, अडथळा? आणि त्या क्षणी सीन कट होतो. ऋषिकेश एका वेगळ्याच अंदाजात बाईकवर एंट्री घेतो. त्याच्या मागे त्याचा मित्र सारंग बसलेला असतो, पण त्यांच्या बाईकच्या मागे एक जीप वेगाने येते. त्या जीपमध्ये गुंड आणि सहाजीराव बसलेले असतात. जीपमधला गुंड ओरडतो, ए ऋषिकेश, बाण कशापायी वाजवतोय? गपुगुमान गाडी मागं घे. ऋषिकेश म्हणतो, मागे? सारंग, सारंग. तो ऋषिकेशला सावध करतो. ऋषिकेश बाईक थांबवतो आणि जीपसमोर उभा राहतो. सहाजीराव, ऋषिकेश आणि हवा कधीच दिशा बदलत नाहीत. मी माझा रस्ता सोडणार नाही, तुम्ही तुमची वाट बदला. सहाजीराव म्हणतो, काय बोलला रे, काय बोलला? याला ऐकायला कमी येतंय का रे? गुंड म्हणतो, हां, कदाचित कानाचा पडदा फाटला असेल याचा. सारंग म्हणतो, एक काम कर. ऋषिकेश म्हणतो, काय रे? सारंग म्हणतो, कानाचं मशीन घेऊन ठेवू एक, दान करू याला. ऋषिकेश म्हणतो, काय आयडिया आहे भावा, सेकंड हँड घेतो यांच्यासाठी. सहाजीराव जीपमधून ओरडतो, ए दानवाल्या, दान करण्या अगोदर माझं खानदान कुठलं आहे ते जाऊन तुझ्या बापाला विचारून ये जा. ऋषिकेश चिडतो, बाप कोणाचा काढतोस रे, तुझ्या? सहाजीरावचा गुंड मध्येच बोलतो, ए सहाजी काका, मग आमचा ऋषिकेश दादा कोण आहे ना ते गावात जाऊन बारक्या पोरांना विचारून या जा. सारंग म्हणतो, सल्यूट दादा. सहाजीराव, ए. ऋषिकेश म्हणतो, आवाज खाली सहाजीराव, नाहीतर एवढं ओरडाल ना तब्येत बिघडेल म्हणून म्हणलं. सारंग म्हणतो, चल. सहाजीराव म्हणतो, मला शाणपणा शिकवायची गरज नाही, कळलं की नाही? गपुगुमान गाडी मागं घे, नाहीतर तुझी गाडी उडवून मी माझी वाट मोकळी करून घेईन, समजलं काय? ऋषिकेश शांतपणे विचारतो, काय बोलला? अ?
काय बोलला तू? माझी गाडी उडवणार? आयुष्य नकोसं झालंय का रे? का मरण हवंसं वाटतंय तुम्हा सगळ्यांना? काय? ठीक आहे, आता जे काय बोललास ना ते करूनच दाखवा. माझी वाट मोकळी करून दाखवा तुम्ही आता. शहाजीरावचा गुंड पुढे येतो. ए, गप बिळात घुसा आणि आमच्या साहेबांच्या नादाला लागू नका. चला गाडी मागं काढा, गाडी मागं काढा म्हणतोय. सारंग म्हणतो, सारंग हा कोण आहे रे? ऋषिकेश म्हणतो, काय माहीत कोण आहे. तो गुंडांना उद्देशून बोलतो, ए मित्रा, राणदिवे आहोत आम्ही, राणदिवे. आणि राणदिवे कधी मागे जात नाहीत, पुढे जातात, ते पण आयटीत. काय सारंग? सारंग म्हणतो, आओ दादा काय बोललायस ता, एक नंबर. ऋषिकेश म्हणतो, सारंग वातावरण तापलंय वाटतंय. सारंग म्हणतो, हा दादा. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आता या रस्त्यावरून पहिल्यांदा कोण जाणार ते ठरवण्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. सारंग म्हणतो, सांग की रे. ऋषिकेश म्हणतो, अरे सांग ना दादा. ऋषिकेश खिशातून आपला रुमाल काढतो. हा माझा रुमाल, तुमच्यापैकी कुणी हा रुमाल उचलला ना तर शहाजीराव पुढे जातील, पण रुमाल मी उचलला तर शहाजीराव मागे जाणार. काय शहाजीराव, तयार? शहाजीराव काही बोलण्याआधीच ऋषिकेश रुमाल हवेत उडवून खाली टाकतो. शहाजीराव जीपमधून उतरतात. दोन्ही बाजूचे गुंड आणि ऋषिकेश सारंग रुमाल उचलण्यासाठी पुढे धावतात. सारंग ओरडतो, ए कमॉन दादा, ये ये बात ए. सगळ्यांची एकच झटापट सुरू होते. ते रुमाल पकडण्यासाठी एकमेकांना ढकलतात. सारंग म्हणतो, कमॉन दादा, दादा ये. पण ऋषिकेश त्या सगळ्यांना चकमा देतो आणि झटक्यात जमिनीवरचा रुमाल उचलतो. तो रुमाल हवेत फिरवत शहाजीरावांकडे बघून ओरडतो, ये, कळली का आता, कळली का तुम्हाला राणदिव्यांची ताकद? शहाजीराव आणि त्याचे गुंड रागाने त्याच्याकडेच बघत राहतात. ऋषिकेश रुमाल झटकतो आणि आपल्या मित्रासोबत बाईकवर बसून रुबाबात निघून जातो. इकडे घरात गुरुजी आईला समजावत असतात. आई काळजीत विचारते, म्हणजे नेमकं काय होणार आहे गुरुजी? गुरुजी म्हणतात, नेमकं काय होईल, त्यावर मार्ग कसा निघेल हे मी तुला आत्ता सांगू शकत नाही. पण Vaman Shastri नावाचे गुरुजी आहेत, त्यांचा यावर गाढा अभ्यास आहे. तू त्यांना भेटायला हवंस. हो हो, नक्की भेटेन गुरुजी. म्हणतात, त्यांच्या इतकं अचूक ज्योतिष आणि भविष्य कोणीच सांगू शकणार नाही. त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द हा मोलाचा असतो आणि तो जसाच्या तसा पाळला तर निसर्गाची वाटसुद्धा सोपी वाटू लागते. अजिबात वेळ दवडू नकोस, ताबडतोब जाऊन त्यांना भेट, म्हणजे तुझ्या मुलाच्या लग्नात असलेले विघ्न टाळता येईल. हो हो गुरुजी, मी नक्की भेटेन, कारण माझी ना एकच इच्छा आहे, माझ्या ऋषिकेशच्या आयुष्यात त्याच्यावर जीव लावणारी, त्याला सांभाळणारी आणि आमच्या या घराचं नंदनवन करणारी बायको त्याला मिळावी. दुसरीकडे जानकी आश्रमातल्या तिच्या खोलीत आरशासमोर उभी राहून तयार होत असते. ती केसं विंचरते. तेवढ्यात तिची मैत्रीण सविता तिथे येते. सविता म्हणते, कशी दिसते मी?
जानकी म्हणते, खूप गोड दिसतेस जानू, तुला कोणाची म्हणजे कोणाचीच, अगदी माझी आणि मधुभाऊंची पण नजर नको लागायला. सविता हसते, धत ताय ग, आता मला सांग, मला कोणाची नजर लागणार आहे? हे तू नाही ठरवायचं, मला ठरवू देते. सविता पुढे येते आणि जानकीच्या गनावर प्रेमाने काळं तीट लावते. सविता म्हणते, आणि आत्ता मी इथे आहे म्हणून तीट लावले तुला, पण तू तिथे गेल्यावर पण असं काळं तीट लावत जा, म्हणजे कुठलीही वाईट नजर तुझं काहीही बिघडवू शकणार नाही. जानकी हसते, येस बॉस, तू म्हणशील तसं. बरं आता पटकन तयार हो, आपल्याला निघायचंय, मी बॅग घेऊन आले. सविता बाहेरून जानकीचा व्हिडिओ शूट करत असते आणि जानकी हसत हसत तयार होते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की ऋषिकेश आणि सारंग जत्रेत आलेले आहेत. ऋषिकेश बाईकवर आरामात झोपलेला असतो. सारंग वैतागून बोलतो, अरे यार, कधीपासून खेळते ती मुलगी, तिचा खेळ कधी संपणार आणि मी फुगे कधी फोडणार, मला संधी कधी मिळणार? ऋषिकेश बाईकवरून उठतो आणि म्हणतो, संधी मिळवायची नसते, बनवायची असते. तो नेमबाजीच्या दुकानावर जातो आणि नेम धरतो. समोर जानकी आणि सविता फुगे बघत असतात. ऋषिकेश नेम धरून फुगा फोडतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.